खरीप हंगाम सुरू होण्यापूर्वी व पावसाळा लागण्याआधी शेतकरी उन्हाळ्यातच पेरणीपूर्वी कामे करतो. पावसात घरच्या छतातून पाणी गळणार नाही म्हणून गरीब व्यक्ती पावसाळा लागण्याच्या आधीच आपले कवेलू फेरतो व ताडपत्री टाकून पावसाळ्यात आपल्याला कुठला त्रास होणार नाही याचं नियोजन करतो. मात्र पावसाळा तोंडावर आता असताना सुद्धा अमरावती महानगरपालिकेच्या वतीने अजूनपर्यंत आपत्ती व्यवस्थापन नियोजन व उपाययोजना संदर्भात कुठल्याही हालचाली सुरू केल्या नसल्याने यंदाच्या पावसाळ्यात संभाव्य धोके व अडचणी निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या संदर्भात अमरावतीच्या आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी मनपात बैठक घेऊन हवामान खात्याने दर्शविलेल्या यंदाच्या अतिमान्सूनच्या अनुषंगाने आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज ठेवून उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या आहेत. शहरात मोठे व लहान नाले सफाई करताना संबंधित अधिकारी व विभाग प्रमुखांनी ऑन the spot हजर राहून सर्व कामे सुविधाजनकपणे करून घ्यावे असं सुद्धा आदेशित केलं. आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या सूचनेवर मनपा प्रशासनाने लगेच अंमलबजावणी सुरू केली आहे. दिनांक तेरा मे रोजी आयुक्त सचिन कलंत्रे आणि वैद्यकीय अधिकारी स्वच्छता डॉक्टर अजय जाधव यांनी पश्चिम झोन क्रमांक पाच मध्ये अचानक पाहणी केली. या भागातील साफसफाई तातडीने पूर्ण करावी, तसंच सफाई व्यवस्थित न झाल्यास संबंधितांवर दंडात्मक कारवाई प्रस्तावित करण्याचे निर्देशही आयुक्तांनी दिले. त्याचबरोबर गटार सफाईनंतर त्यातील गाळ उचलून नेणं, कचरा नियमितपणे उचलणं, सार्वजनिक ठिकाणी पडलेला कचरा व प्लास्टिक वेचणं व रस्ते, चौक, सार्वजनिक जागा स्वच्छ ठेवणं यावर भर देण्यात येत आहे. तर दुसरीकडे उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांनी प्रभाग क्रमांक अठरा येथील नासिका प्लॉट, अंबिकानगर व शिव इंग्लिश स्कूल परिसराची पाहणी केली. यावेळी त्यांनी स्पष्ट सूचना दिल्या आहेत. काम वेळेत पूर्ण न झाल्यास कारवाई अटळ आहे. त्यांनी वेळ प्रसंगी अधिक मशीन वापरण्याचेही आदेश दिले आहेत. आपत्ती व्यवस्थापन पूर्व उपाययोजना अंतर्गत नाले व गटार सफाई युद्धपातळीवर करण्यात आली आहे. नाल्यांची खोली व रुंदी वाढवून जलप्रवाह सुरळीत करण्याचे जेसीबी, पोकलेन, ट्रॅक्टर सारख्या यंत्रसामग्रीचा वापर करून सुरू आहे व या ठिकाणी यंत्रांचा वापर करता येत नाही तिथे मनुष्यबळ लावून सफाईची कामे सुरू करण्यात आली आहे. यावेळी सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर, उपअभियंता प्रमोद इंगोले, स्वास्थ्य अधीक्षक श्रीकांत डवरे, अग्निशमन विभागाचे सय्यद अनवर व इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. आमदार सुलभाताई खोडके यांच्या आपत्ती व्यवस्थापन नियोजन व उपाययोजनांबाबत घेतलेल्या बैठकीमध्ये केलेल्या सूचनानंतर मनपा प्रशासन कामाला लागलेलं बघायला मिळालं. Bureau report, R C N news.